नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना नाश्त्याला घरात वेगळं काहीतरी पाहिजे असतं आणि तेही झटपट होणारं. चला आज अशीच एक झटपट रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला डोसा. अगदी 1 ते 1.5 तासात होणारा हा मसाला डोसा आहे. तुम्ही म्हणसाल डाळ तांदूळ भिजायला घालायचं, 8 तास भिजवा, नंतर रात्रभर वाटून फर्मेंट करायला ठेवा, कसं काही झटपट होणार. आज मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तुम्ही केला तर अगदी 1.5 तासात तुमचा मसाला डोसा परफेक्ट असा तयार होतो. सगळ्यात आधी त्यासाठी 1 ग्लास तांदूळ घ्यायचा आणि अर्धा ग्लास उडीद डाळ घ्यायची. दोन्ही एकत्र करून त्याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झालं की आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. हे गरम पाणी आपलं बोट सहन करू शकेल एवढ्या टेम्परेचरचं असायला हवं. खूप खळखळीत उकळलेलं देखील नको आणि अगदी कोमटही नको. गरम पाण्यामुळे डाळ आणि तांदूळ पटकन भिजतात आणि आपल्याला दळायला सोपं जातं. आता हे सर्व आपण 1 तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. आपण फक्त 1च तास हे डाळ आणि तांदूळ भिजवून घेणार आहोत. डाळ आणि तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊयात. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये सगळ्यात आधी तेल गरम केले आणि तेलामध्ये उडदाची डाळ टाकली. 1 चमचा उडदाची डाळ घ्यायची, ती थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की जिरे घालायचं. जिरे छान फुललं की थोडंसं हिंग घालायचं. ही सगळी फोडणी छान खमंग अशी बसली की आता याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. हा कांदा मी थोडासा उभा पातळ असा चिरून घेतला आहे. तुमचा कांदा ज्याप्रमाणे चिरलेला असेल त्याप्रमाणे तुमच्या भाजीला चव येते. कांदा उभा चिरून घेतल्यामुळे बटाट्याच्या भाजीला अगदी हॉटेलमध्ये जसं आपण मसाला डोसाबरोबर बटाट्याची भाजी खातो त्याच पद्धतीची चव येणार आहे. चिमूटभर मीठ घातले जेणेकरून कांदा लवकर पचावा. मध्ये कढीपत्ता घालायचा राहिला होता, तो मी आता कढीपत्ता देखील इथे घालून घेतलाय. छान खमंग अशी ही फोडणी आपली परतवून झाली. आता याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत, चिमूटभर हळद आणि मीठ. मीठ फोडणीमध्येच घालते जेणेकरून संपूर्ण बटाट्याच्या फोडींना मीठ लागेल. चला हे छान मिक्स झालं. आता याच्यामध्ये उकडून फोडी केलेला बटाटा बटाटा घातल्यावरती हे छान मिक्स करून घेते. अगदी खमंग असं हे परतवून घ्यायचे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर देखील छान मिक्स करून घेते. अगदी झटपट होणारी अशी ही मसाले डोस्याची रेसिपी आहे. अगदी सकाळी उठल्या उठल्या जरी तुम्ही डाळ तांदूळ भिजायला घातलं तर तुमच्या बाकीचीच कामं उरकेपर्यंत डाळ तांदूळ छानपैकी भिजतात, भाजी देखील तयार होते आणि तुम्ही डोसे करायला घेऊ शकता. चला बटाट्याची भाजीला एक छानपैकी वाफ देऊन घेतली आहे. भाजी आपली तयार झाली, ती बाजूला ठेवते आणि इथे 1 तासानंतर मी डाळ आणि तांदूळ घेतले. डाळ आणि तांदूळ छान भिजले. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. हे डाळ आणि तांदूळ आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. 2 मुठी तांदूळ घातले की त्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते. हे भिजवलेलंच पाणी घातलं तरी देखील चालेल. कोमट पाणी आहे त्याच्यामुळे दळायला देखील सोपं जाईल. चला ते छान मी वाटून घेते.
तुम्ही बघू शकता अगदी फाईन अशी त्याची पेस्ट केली आहे मी. आपण झटपट डोसा बनवतोय त्यामुळे अगदी बारीक वाटून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला डोसे घालायला सोपे जाईल आणि डोसा देखील एकसारखा असं कुरकुरीत होईल. चला अगदी बारीक वाटून घेतले, हे मी काढून घेते आणि बाकीचं सर्व असंच वाटून घेते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ ज्यावेळेला तुम्ही घेता त्यावेळी मिक्सरचं भांडं अगदी गच्च भरून न घेता अर्धं भरायचं किंवा अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी भरलं तरी देखील चालेल, जेणेकरून ते बारीक दळलं जाईल. चला इथे सगळं पीठ मी छान दळून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीप्रमाणे. 1 चमचा मीठ घातले मी. मीठ छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता अगदी सरसरीत असं हे पीठ तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, तो म्हणजे रवा. रव्यामुळे आपल्या डोश्याला कुरकुरीतपणा यायला मदत होते. इथे मी साधारण 5 चमचे रवा घेतला. 1 ग्लास तांदूळ, अर्धा ग्लास उडदाची डाळ या प्रमाणासाठी 5 चमचे रवा घाला. रवा 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायचा आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक 10 मिनटं रवा भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. या पिठामध्ये 10 मिनटात रवा छान फुगेल. चला 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण डोसे करायला घेणार आहोत. त्याआधी आपण याच्यामध्ये पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेणार आहोत. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर ठेवायचं आहे, खूप घट्टही नाही आणि खूप अगदी पातळही नाही. मीडियम असं पीठ करायचं जेणेकरून आपल्याला डोसे घालता येतील तव्यावरती आणि पसरवताही येतील. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घालायचं आहे इनो. 1 चमचा इनो घालायचा. इनो घातल्यामुळे डोस्याला छान जाळी सुटते. ज्याप्रमाणे फर्मेंट झालेल्या पिठाला जाळी राहते अगदी त्याचप्रमाणे ह्या डोस्याला देखील छान जाळी फुटते. परंतु इनो घालताना तो अगदी शेवटच्या स्टेजला घालायचा. ज्यावेळेला तुम्ही डोसे करायला घेणार आहात त्यावेळेला इनो घालायचा आपल्याला. इनो घालून ठेवून द्यायचं नाही आहे. ज्यावेळेला तुम्ही डोसे करायला घेणार आहात त्यावेळेला इनो घाला आणि लगेच मिक्स करून डोसे सोडायला घ्या. आता इथे तवा कडकडीत असा गरम करून घ्यायचा, तेल सोडायचं आणि तेलावरती थोडंसं पाणी शिंतोडायचं जेणेकरून टेम्परेचर तव्याचं बॅलन्स होईल. आणि एका टिश्यू पेपरच्या साह्याने किंवा कांद्याच्या साह्याने तुम्ही अशा पद्धतीने संपूर्ण तव्याला तेल आणि पाणी लावून घ्यायचं. यामुळे तवा आपला नॉनस्टिक होऊन जातो. इथं मी माझ्या रेग्युलर तव्यामध्ये करते. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तर त्याच्यामध्ये केलं तरी चालेल, पण माझा हा चपात्यांचा रेग्युलर जो तवा आहे तो दररोज वापरून वापरून अगदी नॉनस्टिकसारखा झाला आहे, त्याच्यामुळे मी ह्याच तव्यामध्ये करते. डोस्याचं पीठमध्ये घालायचं आणि पळीचा दाब थोडासा हलकामध्ये सेंटरला द्यायचा आणि गोल असा आपला डोसा करून घ्यायचा. जिथे कुठे तुम्हाला वाटेल की थोडंसं स्पेस शिल्लक राहिले तिथं थोडंसं पीठ घालून तुम्ही परत फिरवू शकता. अगदी गोल गरगरीत असा हा डोसा मी तयार करून घेतला आहे. एकसारखा असा पसरला जातो. तुम्ही पळीऐवजी वाटीने किंवा फुलपत्र्याने घातलं तरी देखील चालेल. चला इथे गोल असा मी डोसा पसरून घेतला आहे. कडेचं एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेतलं आहे.
डोसा घातल्यानंतर पटकन तो हलवायची घाई करायची नाही आहे. सगळ्यात आधी तेल सोडून घ्यायचं. ज्यावेळेला तवा आपोआप डोसा सोडायला लागेल त्याच वेळेला तो काढायचा आहे. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत खालच्या बाजूने भाजून घ्यायचा आणि नंतर फोल्ड करून काढून घ्यायचा. जर तुम्हाला कुठं वाटेल की थोडंसं कलर येणे बाकी आहे तर पलटी करून तुम्ही थोडंसं त्याला भाजू शकता. अगदी कुरकुरीत असा आपला डोसा तयार झाला आहे. चला आता पुढचे देखील डोसे मी असेच करून घेते. तुम्ही बघू शकता पळीच्या साहाय्याने मी मध्ये पीठ टाकले आणि पिठावरती हलकासा दाब देऊन डोसा मी पसरवून घेतला आहे. चला डोसे मी इथे तयार करून घेतलेत. आपण आता सर्व करून घेऊयात. आपली खमंग अशी ही बटाट्याची भाजी खूप टेस्टी होते. ही बटाट्याची भाजी नक्की ट्राय करा तुम्ही डोश्याबरोबर. हे आपले कुरकुरीत डोसे देखील सर्व करून घेते. चला आजची आपली झटपट होणारी नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा.
की सबस्क्राईब.
धन्यवाद.